परप्रांतीय व्यावसायिकांनी काढलेल्या मोर्चाला जशास तसं उत्तर देण्यासाठी हा मोर्चा काढण्यात आला. मराठी माणसाला डिवचण्याचं काम सुरू आहे आणि असाच प्रकार आज अलिबागमध्ये सुद्धा घडलाय. अलिबाग बाजारचे मालक त्यांनी आपल्या व्हॉट्सअप स्टेटसवरती एक मराठी माणसाला डिवचण्यासारखा मेसेज ठेवला आणि ह्यानंतर अलिबागमधल्या मनसैनिकांनी थेट अलिबाग बाजारमध्ये जाऊन ह्या व्यक्तीला जाब विचारला. त्यानंतर ह्या घटनेबाबत ह्या व्यक्तीनं महाराष्ट्र सैनिकांची माफी सुद्धा मागितली आहे.
मी कुठला मराठीच्या विरुद्ध नाही, मी मराठी शब्द टाकणार नाही आणि ह्याच्यानंतर पण कधी असं काय स्टेटस ठेवणार नाही.
अपशब्द वापरणार नाही मराठीबद्दल,
हा, आज शब्द वापरणार नाही मराठी. जो मी स्टेटस ठेवला तो ह्याच्या आधी नंतर कधी ठेवणार नाही आणि मी मराठी शब्द कधी कधी अपशब्द कधी बोलणार नाही.
अपशब्द बोलणार नाही.
आज सकाळ सकाळपासूनच मीरा रोडला जे काही प्रकरण चालू आहे, जो मोर्चा काढला होता आणि त्या मोर्चानंतर आत्तापर्यंत वातावरण त्याचं तापलेलं आहे. तसंच आम्हाला आज निदर्शन झालं अलिबागमध्ये, एक अलिबाग बाजार नावाचं एक दुकान आहे. आता ह्या मारवाड्याने काहीतरी आक्षेपार्ह असं मराठीला खोचक असं मराठी भाषेला खोचक असं त्याने एक काहीतरी स्टेटस ठेवलं होतं व्हॉट्सॲपला. तर त्याचा आम्ही जाब विचारायला त्याला गेलो होतो. आम्ही त्याला बरोबर धडा शिकवलेला आहे. जो काही मन मनसेकडून जो काही जाब विचारायचा आम्ही तो विचारून आलेलो आहोत. आणि ह्या प्रकारे आमची त्यांच्यावर अशा लोकांवर करडी नजर आहे, जेणेकरून ह्याच्यामुळे ह्याच्यानंतर पुढे ह्या अशा गोष्टी घडू नयेत. पहिली गोष्ट म्हणजे ह्यांचे हे धंदे आहेत ते शंभर टक्के मराठी माणसांवर अवलंबून आहेत, पण तरीही आज हे उर्मटपणे अशा गोष्टी करतायत. ह्या गोष्टी करण्यासाठी त्यांचं त्या हे धडा हे करतायत, त्या त्यामुळे त्यांना त्यांचा पूर्णपणे आम्ही जाब विचारायला सक्षम आहोत या गोष्टी करण्यात.
तर मी सिद्धू म्हात्रे, मनसे तालुका अध्यक्ष अलिबाग. आज एका मारवाड्याने जो स्टेटस ठेवला, व्हॉट्सअप स्टेटस ठेवला, त्या मुजोर मारवाड्याने, त्या मारवाड्याला आम्ही सांगितलं, आमच्या मनसे स्टाईलने काय आहे ते उत्तर दिलं. पण या मारवाड्यांना समजायला पाहिजे की ज्या मातीत खाता, ज्या मातीत राहता, त्या मातीबद्दल तुम्हाला प्रेम पाहिजे, तुमच्या त्या भाषेबद्दल, मराठी भाषेबद्दल प्रेम आदर पाहिजे. जर परत माझ्या मराठीला डिवचण्याचा जर प्रयत्न केला तर आम्ही मनसे म्हणून काय आहे ते स्टाईलनी उत्तर देऊ. यापुढे सांगतो, माझ्या सर्व महाराष्ट्र सैनिकांनी महाराष्ट्र सैनिकांना आम्ही सांगितले अलिबागमधील की जो जो कोणी मारवाडी, जो जो परप्रांतीय मराठीबद्दल जो द्वेष निर्माण करेल त्याला आम्ही मनसेचे उत्तर देऊन त्याला चोप देणार हे नक्कीच. आमच्या साहेबांच्यावर आज शंभरच्या वरती केसेस आहेत. आम आम्ही आज मराठीसाठी केसेस घ्यायला घाबरत नाही. हे प्रशासनाने पण प्रशासनाला पण समजलं पाहिजे. जय महाराष्ट्र, जय मनसे.